तर आमची को मिली है आज ये. किती फास्ट ऑनियन कापते ती, एकदम फास्टेस्ट. जास्त एक बार खाओगे तो बार बार आओगे. हा, नमस्कार मित्रांनो, तर आपला आज व्लॉग होणार आहे घरात बसून, because of मी आणि दादाने प्लॅन केलाय की मी आज बिर्याणी बनवणार. वैसे बहुत कुछ आता है मेरे को, पण मी दाखवत नाही, ये बात अलग है. चला तर आता तो सामान घेऊन येईलच, तेवढ्यात आपण चॉपिंग वगैरे करून ठेवू. नाही नाही, त्याला येऊ दे, तो चॉपिंग करेल. सगळं मीच करेन तर तो काय करेल. तर आता आम्ही आलोय सामान घ्यायला. That is masala Suhana, ही हमारा ब्रो. ती त्या दिवशी व्हिडिओ बघितलेली एक, तर ती त्याला विचारते, काय खाशील दादा तू आज?
बिर्याणी.
ए बिर्याणी. हा, तर आता आम्ही सामान वगैरे घेऊन आलो आणि आम्ही आता करू बिर्याणी. अजून आंघोळ वगैरे केली नाही, पहिले बिर्याणी बनवणार, नंतर आंघोळ करणार आणि खाणार, याद रखो. आणि कुठे गेली दिदी? या ती आमची दिदी तिकडे राहते, तिला ना आम्ही इन्व्हाइट केलंय, पण वेळेवर येणार त्यालाच भेटणार. दादानी आता फ्रेश चिकन धुवून वगैरे दिलाय. Just look at this. आता त्याला मॅरिनेट करायला ठेवायचं थोडा वेळ. आता आपल्याला यात सगळं मॅरिनेट करण्यासाठी मसाला वगैरे, मीठ वगैरे टाकायचं आहे.
खाना पीना रहना पीना सब उसका नौ हजार रुपये पगार देगा.
तर just look at this, I will add some masala,
हाँ, अपने जीजा का है.
हल्दी पावडर.
जाएंगे, किधर जाएगा?
हल्दी पावडर जास्त नाही यूज करायची, तशी जास्तच आहे.
हाँ, खाना पीना रहना पीना सब उसका.
Salt and mini biryani masala to add this. पडतोय की नाही? हम्म. तर आता हा पण आपण टाकलाय आणि आता आपण यात टाकणार दही. आता आपण टाकणार यात दही. शिवाय पडायची पडायची. I think that is enough. तर आता आपल्याला याला मिक्स करायची आहे. थांबा, जस्ट वेट. शी, आंबट वास येतोय.
ए दादा, आता दीदीला बोलो. आता आपण प्रॉपर मिक्स केलंय, तर आता आपण याला झाकून ठेवणार at least fifteen twenty minutes. म्हणजे लोक अर्धा तास ठेवतात, पण आम्हाला घाई आहे. ठीक आहे. Okay, it is pack now, it is better. आता आम्ही बिर्याणी बनवणार आहे आज आणि हा दादा झोपलाय. ये आदमी कुछ काम नहीं करता है बिलकुल भी. सगळं मलाच येतं, म्हणजे मोस्ट ऑफ the things मला आणि त्या माईला. ही दोघं जण आहेत, ही जरा स- काय बोलतात त्याला, सती सावित्री टाईपचे आहेत. हा, म्हणजे एकतरी आयकॉनिक पीस पाहिजे फॅमिलीमध्ये, लाईक मी. मतलब मैं छोटा हूँ पर मेरे को सब आता है. ए, माझा फोन पडला. आयकॉनिक काला काजल जो चौबीस घंटे को भी मात दे. शी, दाढी बिडी जाम वाढली एकदम, मी ओल्डर दिसतोय जरा. आता दिदी या येईल थोडीशी मला गाईड करायला, कारण मला फक्त काय म्हणतात त्याला, राईसच जमत नाही, राईस.
माझा तीन बड्डे होता. माझा बड्डे होता सात तारखेला.
हम्म
अजून मला केक कापायला जायचं, म्हणजे तीन दिवस माझे केक कापायचे बड्डे चालू आहे.
हा, you are a celebrity person, that's why.
मग
पहिला तर कॉमन लोक, नंतर येतात तुमच्यासारखे सेलिब्रिटी लोक. आमचा बड्डे एक दिवसात होतो, यांचा तीन तीन दिवस चालतो. तर ते भाई and all of this things. <coughs> घसा बसलाय माझा, त्यामुळे मी जास्त बोलू पण नाही शकत आहे, पण तरी किती कमी बोलतो मी.
हो. हो. कारण
कुठे गेली दीदी? हे बघा, आमच्या दोघांच्या गाड्या पण एकच कंपनीच्या आहेत, सुझुकी. ही माझी ॲव्हेनिस, ही त्याची ॲक्सेस. माझी जरा भारी दिसते पण हा, I know that because my scooter is race ambitious. तर याच्या बिर्याणीसाठी अजून मी आंघोळ नाही केली, तरी मी एवढा चांगला दिसतो. इमॅजिन करा मी आंघोळ केलं. हा, काय ना लुक्स देतोय. दिदिया आ गई, दिदिया, the evening star Shanti Priya.
घे, नाटक करू नको तर.
काप तर चिवडा आणायला सांगितलेलं दादाने तिला आणि तिने हातात चिवडा आणलाय.
अरे, चुडा आणले आणले म्हणजे तिथे दोघं तिथे बसले ना खायला.
बाबा, किती जणांना पुरेला चिवडा हा? काय बोलायचं तुला पापी औरत?
तुझ्यासाठी नाही आणला. काय आणलं यश?
मराठी बोल जरा, ब्लॉग चालू आहे माझा सुंदर सांस्कृतिक भाषेत.
काय आणलंय? या. हा.
चिकन बिर्याणी बनवतोय आम्ही. हा, जरा कापून पण दे ना दीदी.
नाही, चालली मी घरात. तिकडे जेवण बनवायचं ठेवले मी सगळं चालू.
मग ते मला
कुठली कुठे बिर्याणीला चावल आणला तुम्ही?
आणले नाहीत, नॉर्मलच तांदूळ आहेत पण बोलवलंय थोडंसं काम करून घेण्यासाठी.
हे मॅरिनेशन
तर कांदा वगैरे कापताना मला डोळ्यात पाणी येतं म्हणून दीदीला बोलवलंय.
किती वाजता जाणार आहे? कुठे?
तर आता ही कांदा वगैरे कापते आणि तिच्याकडून आम्ही थोडासा राईस करून घेऊ.
संध्याकाळी पाचला. किती वाजता जाणार आहे का म्हणजे?
आशिष दादा नाही येते आज, ठीक आहे.
अं, जाऊ ते. कटिंग कटिंग चालू.
दीदी काम करते, तिला आपण मनोरंजन करण्यासाठी गाणं गाऊया. हा, किती रडते ती बिचारी. How sad. हमको मिली है आज ये घडिया नसीब से.
तिकडे जा, तिकडे जा, मला साडी करायची.
किती फास्ट ऑनियन कापते ती, एकदम फास्टेस्ट. जास्त फास्ट नको करू ना, कापशील बोट.
जरा एवढंच फास्ट कापते मी.
हा व्लॉगच्या नादात काहीही. नीट काप जरा प्रॉपर.
प्रॉपरच कापते. तो तेलामध्ये जरा फ्राय केला ना तर बरोबर सुट्टा होतो तो.
काय नाही सुटत तो. हा, हे बघ, एवढे जाड जाड कोण कापत?
जाड जाड नाही आहेत, पातळच आहेत.
किती शिकवायचं मी तुम्हाला.
हम्म. तूच कुकिंग करायला ना इथं कापाला पण.
मीच करणार आहे, तू काप ना आता. बघ ना, बनवणार मीच आहे ना.
म- मसाला आणला का?
सगळं आणलंय हा, सगळं.
यो बिर्याणी मसाला आणले ते दाखव.
हा नाही, ओरिजिनल वाला पण आणलं, दाखवू तुला. ओरिजिनल सुहाना बिर्याणी मसाला आहे, कळलं तुला?
हो.
हम्म. या लोकांनी ऍडव्हर्टाईज साठी ठेवायला पाहिजे मला. <laughs> सगळे प्रॉडक्ट्स मी यांचे विदाऊट ब्लर करून दाखवतोय. हा का हाय का नाही ना सुहाना वाल्यांनो, प्लीज. ए थांब, मागे लागली औरत. आता आम्ही राईस वगैरे शिजत ठेवलाय आणि हे काय दीदीने सगळा कचरा करून गेली, सॉरी टाकून गेली. दोन मिनिटाचा रस्ता आहे दीदीचा आमच्या घराकडून, बिचारी.
आणि तिथं तो आमचा अनिल दादा उभा आहे, तो काय दिसत नाही.
तिथे आमचा अनिल दादा पण उभा आहे, दिसतो जरासा तो बघा गाडीच्या इथे. काय का मॉर्निंग ग्लो आला माझ्या चेहऱ्यावर. हा
जा अंग धोपा,
चाललो मी आंघोळ, आंघोळ पण करायची आहे अजून. शी चाललो मी आंघोळ करायला. भात बघ जरा.
दरवाजा लाव.
चिकन आणि कांदा वगैरे करायला घेतलाय, तर याचं ऑइल
अरे सर्च कसा होईल रे?
सर्च कर.
कसं होईल सर्च लागतं तर माहित नाही.
पागल आहे दीदी, हे बघ हे कांदा, ही कांदा कापून गेली हा दीदी. काय रे देवा, गलती हो गई.
तुम्हाला
इकडे बघ, तिने कांदा बघ कसा कापलाय हा घाई घाईत.
भाजी का भाजी कसा कसा
हा नाही नाही, डायरेक्ट पीसच्या पीस ठेवलाय. Just look at this. हे बघ हा कांदा. काय बोलायचं तुला आता?
कामचोर एक नंबरची.
<laughs> आता त्याला मला परत कापायला लागेल. Thank गॉड मला दिसला.
ही दही दही झाली खपली,
हो, ते तुला कोशिंबीरसाठी ठेवले आहे.
खाल्लीच मी.
खा मग. तर थांबा आता, हा शिजवूया आपण कांदा. त्याला कांदा अजून लालच होत नाही. हा कंटाळा आ गया मेरे को तो. ये कब होगा ये रेड? अजून तो ब्राउन नाही झाला तर रेड कधी होईल? हात दुखने लगा मेरा ये घुमा घुमा के. Stop now. Finally आता हा ब्राऊन होत चाललाय, पण मला असं वाटतं त्याला स्लो गॅसवर गोल्डन करायचा होता, मी फास्ट गॅसवर ब्राऊन केलाय. ठीक आहे, एक साईडला आमचा राईस पण होत आलाय. हा तर आता मी चिकन वगैरे टाकलं आहे. आता मी हा सुहाना बिर्याणी चिकन मसाला टाकणार आहे यात. ए दादा इकडे एक मिनिट. पूर्ण ग्रेव्ही आहे. एक बार खाओगे तो बार बार आओगे. हा काय संपला. तर आता आपला राईस पूर्ण झालाय आणि त्याला आता मी ठेवणार आहे जरा हवेवर, कारण ते आता जस्ट गरम गरम काढलाय. तर आता आपलं चिकन झालंय प्रॉपर. अजून त्याला जाड होऊ दे, मग नंतर आपण टाकू. आता आम्ही हा चिकन या टोपात कन्वर्ट केलाय. आता हा भात टाकणार आहे त्यात, हातातच टाकायला लागेल. गरम आहे.
चमचा टाक ना.
हा चमच्यात नाही जमत आहे.
बघ.
प्रॉपर टाका.
त्या साईडला.
मीठ कमीच टाकला, एकतर जास्त खारट झाल्यावर खाऊ नाही शकत हा. कमी सॉल्ट असल्यावर सॉल्ट तरी टाकू शकतो. दीदीची चूल चालू आहे का बघायला पाहिजे.
का?
ते हे करायला काय म्हणतात त्याला, हा कोळसा आणायला लागतो ना, कोयला अँड ऑल ऑफ दिस.
दम मारा.
मिरी वगैरे टाकले, आता ऑनियन वगैरे पण टाकणार.
हम्म.
हे दीदीने कांदाच बरोबर कापला नाही हा?
बघ.
कापायला लागेल त्याला आधी.
नाही.
हो राम, डायरेक्ट नको टाकू.
तर आमची बिर्याणी आता रेडी झाली आहे. तर आधी आता आम्ही थोडीशी काय म्हणतात त्याला माहिती नाही, परत बंद करून ठेवू थोडा वेळ. बिर्याणी वगैरे झाली आणि मी चाललो आता आंघोळ करायला. आंघोळ वगैरे करून आम्ही बिर्याणी खाऊ. बाय. तर आता मी आंघोळ वगैरे केली आणि आता आम्ही बिर्याणी खाणार. चला तर खाऊया. That is our biryani. हा
लाडो की शादी होने वाली है। सही बोल रहे हैं ये रतन भाऊ. देखिए, आपकी जो लाडो है
खाची पटकन रिव्ह्यू दे.
उसकी शादी की उम्र बिल्कुल नहीं है. हमने तो हमारी सोनू की शादी के बारे में अभी तक नहीं सोचा. बोलो.
कशी आहे? हा बनवले कोणी?
एक नंबर.
मी बनवलं. तर मी पण खाऊन बघणार. हा
भी सुना ना, उसका गलत मतलब निकाला है. मतलब मतलब टप्पू सेना शादी के बारे में नहीं, गणपति बापा के आगमन की तैयारी की बातें कर रहे थे.
काय बिर्याणी बनवली मी. हा वा. चला तर आता आपला हा ब्लॉग इथे संपतोय. बाय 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 बोल रे. Bye bye guys. हा.